अकोल्यातील मोरणा नदीच्या पुलावरून एका युवकाने उडी मारल्याची अफवा सोशल मीडियावर पसरल्याने शहरात एकच खळबळ उडाली. पोलीस व अग्निशामक पथक घटनास्थळी पोहोचले, मात्र कोणतीही व्यक्ती व मृतदेह आढळून न आल्याने ही अफवा असल्याचे स्पष्ट झाले. अकोला शहरातील मध्यवर्ती भागातून वाहणाऱ्या मोरणा नदीच्या जुन्या पुलावरून कोणीतरी उडी मारल्याची अफवा शहरभर पसरली. सोशल मीडियावर आणि नागरिकांमध्ये यामुळे भीती आणि संभ्रमाचे वातावरण निर्माण झाले. घटनेची माहिती मिळताच जुने शहर पोलीस स्टेशन तसेच सिटी कोतवाली पोलीस ठाण्याचे अधिकारी आणि कर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. त्याचबरोबर अकोला महानगरपालिकेच्या अग्निशामक दलाचा बचाव पथक देखील घटनास्थळी पोहोचवण्यात आला. संपूर्ण परिसराची सखोल पाहणी करण्यात आली. पुलाच्या दोन्ही बाजूंना शोध मोहीम राबवण्यात आली, मात्र कुठलाही मृतदेह, जखमी व्यक्ती किंवा उडी मारल्याचा ठोस पुरावा आढळून आला नाही. त्यामुळे ही अफवा असल्याचे प्रशासनाने स्पष्ट केले आहे. पोलीस विभागाने नागरिकांना अफवांवर विश्वास न ठेवण्याचे आवाहन केले असून यांसारख्या अफवांमुळे महत्त्वाचे प्रशासनिक आणि आपत्कालीन यंत्रणा वेळ वाया घालवतात, याकडेही लक्ष वेधण्यात आले. दरम्यान सकाळी अधिकृत तपासणी करण्यात येणार असून कोणत्याही आपत्कालीन परिस्थितीची शक्यता नाकारली जात आहे.